Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
बोला मावशी, काय झालं?
माझं चार मुली आहे सर. मला पोरगं नाही आहे. 20-25 वर्ष झाले मी इथं आहे, खोकामध्ये करून खाते. आता ती उलटं सुलटं करून दादागिरी करून मला मारहाण करून ती खोका तिकडं टाकले ती. ह्याचे न्याय तुम्ही करणार सर. माझं लई वनवास आहे, माझं मागं कुणी नाही आहे. तुम्ही सत्ता सरकार, आता मला काय करायचं ती ही न्याय तुम्ही करा माझं सगळं.
मावशी, न्याय मी नाही करणार, पोलीस प्रशासन करणार न्याय.
हा, मग बघा सर.
मग कशाबद्दल झालंय?
माझं कसं ती दादागिरी करते, ती नुसतं दादागिरी करायचं, ढकलून द्यायचं. मला मारले तरी बी मी बसा लागले, येऊन शनी घरात घुसायचं.
कशासाठी मारले?
हे खोका माझा आहे म्हणायचं आणि ढकलायचं. हो का तिकडं पलीकडं नेऊन टाकले ती सर.
किती दिवसापासून आहे तुमचं इथं खोका?
25 वर्ष झाले बघा. बेगमपेठमध्ये हात मोडले होते देवीचं माहिती आहे सर. तेव्हापासून माझी खोका इथं आहे. मी चहा विकून खाते, 1 रुपये कट होते. आता किती आहे ती बघा, विचार करा सर. माझं मला लई हैराण करायला लागले ती. ही पोरं मला सुधरू दे नाही, मला अजिबात सुधरू दे नाही.
किती जण होते मारणारे तुम्हाला?
ती चौघ जण होते बघा.
त्यांचे नाव काय काय?
त्यांचं नाव गोविंद्या, दाद्या, उल्या, शिवण्या, चार.
राहायला तिने?
इथंच माझं शेजार पाजारीत राहते. उल्या म्हणायची लई लांब राहते, तिकडून इथं येते, येऊन माझं दादागिरी करते ते.
म्हणजे काय तुमचं दुकान कशाचं आहे दुकान तुमचं?
माझं टिकळी पाकिट, ती काय तर चहा बी घरात करते. इथं कोण मागते त्यांना इकते सर मी. हां.
मग तुमचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं काय, आता माझं खोका काढून त्यांच्या खोका ठेवा लागले तिथं. मी ठेवू दिले नाही, मला मारले तर बी ती खोक्याला उभा केले तिथंच मी समोर.
म्हणजे तुमच्यासोबत दादागिरी करून तुमचा खोका सरकून त्यांचा खोका बसवा लागले?
बसवा लागले ती सर. मला सारखंच सतवते ती. जाऊ दे, मला जीवाला शुगर, BP, माझ्या पोपसा ते त्रास आहे, माझं लय हैराण आहे सर.
मग तुम्ही तिला सांगितलं नाही मी इतक्या वर्षापासून माझा खोका येतं मी?
त्यांनी बघते ती सर, बघून माझ्या संग हटमान करते. त्यांच्या खोके सगळं समोर असलेली त्यांच्या खोके आहे ती तिथं सोडते ते आणि इथं येऊन माझ्या संग दादागिरी करते ती. माझे कोणच नाही म्हणून दादागिरी करते ती. दोन मुली आहे, नवरा सोडून घरात आहे ती. आम्ही करून खाते सर.
मग पोलीस म्हणजे तुम्ही जाऊन पोलिसांना कंप्लेंट दिला?
आत्ता दिले मी, आता नेऊन ती खोका फेकल्यावर दिले. तेव्हा केल्यावर कुठं आमच्या मागं कोणी नाही, कशाला मार खायचं म्हणून दोन जवानी मुलगी घरात राहते म्हणून मी भिवून गेले नाही. आत्ता खोका टाकल्यावर माझ्या मुलगी जाऊन कंप्लेंट करून आली.
मग पोलीस प्रशासनकडून तुमची मागणी काय आहे?
माझ्या मागणी एवढंच की राहू दे, मी करून खाते, दुसरं काही नाही माझं. कुठं जागा नाही, जुगा नाही, काहीच नाही, पोरं नाही. तुम्ही कुणाला पण चौकशी करा, माझं कोणच नाही.
हां, मी
तुम्हाला वारंवार सारखं सारखं येऊन दादागिरी करतात का?
सारखंच सारखं नेहमी चालूच असते, तरी मी भिवून गप बसते सर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.